आणि आणि दुसरी गोष्ट, हा जो पाईप टाकायला लागलेला आहे ती सहा इंची व्यासाचा पाईप आहे आणि तो फ्लेक्झिबल पाईप आहे.
नगर परिषदनं हे लक्ष द्यायला पाहिजे होते टेंडर काढताना.
हे मुरून पडला की ती पाईप चपटवणार, पाणी कुठं जाणार पुन्हा? आणि पाईप तीन फूट व्यासाचा पाईप पाहिजे तेव्हा ह्या भागातला पाण्याचा निचरा होईल.
तुमच्या इकडे गॅसची पाईपलाईन सुद्धा देखील टाकलेली आहे, बरोबर का?
शेजारीच पाईपलाईन टाकलेली आहे. हा,
उद्या समजा ह्याचा फेरफटका काय झालं तर ह्याला जबाबदार कोणाला धरणार तुम्ही?
नगर परिषद,
नगर परिषद.
न नगर परिषदला?
नगर परिषद. आणि मी स्वतः त्या नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांना बोललो की बाबा तिथे तिकडल्या भागात पाईपलाईनचं काम चालू आहे, ते कशाचं चालू आहे आम्हाला काय माहीत नाही म्हणून.
पण आमचं मागणी अशी आहे की ही पाईप छोटा पडतोय, पाईप मोठा टाकायला पाहिजे होता.
नाही नाही, ते पाईप टाकायला होतं बरोबर की ह्याच्यातनं पाणी, ह्या पाईपमधनं पाणी तुमच्या एरियाचं जाऊ शकतो, तुम्हाला असं वाटतंय का?
माझे एकट्याच एका पाईपात पाईपात जाईल, बाकीच्याच जाणारच नाही.
म्हणजे तुमच्या एकट्या घराचंच पाईप पाणी तेवढं जाऊ शकतोय.
एकाच घरात पाईप जाईल, दुसऱ्या घरात जाणार नाही.
मग मुख्य अधिकारीने कुठंतरी ह्या रस्त्या ह्या बाजूला व्हिजिट द्यायला पाहिजे होती का नाही?
द्यायला पाहिजे होते.
आज नमस्कार मित्रांनो, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज ह्या ठिकाणी संकेतनगरच्या रस्त्याला आपण पाहू शकताय की गटरीच्या कामासाठी हा खोदकाम चालू आहे. पण आम्ही ज्यावेळेस ह्या खोदकामासाठी मुख्य अधिकारीकडे कॉल केला असता आमच्या प्रतिनिधीनं, मुख्य अधिकारीने असं म्हणलं की की कोणीतरी अंकुश आहे त्यांच्या, त्यांना फोन करा तुम्ही, ते सविस्तर माहिती देतील. पण मुख्य अधिकारीलाच ह्या कामाबाबत जर माहीत नसल आणि आम्ही त्यांच्या प्रतिनि त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी फोन केला असेल तर त्यांनी टाळाटाळ करून त्या अंकुशचा नंबर देतो, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते माहिती देतील. मग मित्रांनो, मला एक प्रश्न पडला आहे की गॅससाठी बी मध्यंतरी असंच खोदकाम चालू होता आणि गॅसची पाईपलाईन बी टाकण्यात आली. तर माझा प्रश्न असा आहे मित्रांनो की ज्यावेळेस गॅसची पाईपलाईन टाकली त्यावेळेस ज्यावेळेस उष्णता पाईपच्याद्वारे किंवा त्या पाईपला फटका बसला तर त्या उष्णतेमुळं त्या गॅसचा स्फोट होऊ शकतोय आणि ह्याची सुद्धा नगर परिषदने दखल घ्यायला पाहिजे होती. कारण त्यांनी स्वतः मुख्य अधिकारी साहेबांनी इथं जाग्यावर स्पॉटवर येऊन काय चालू आहेत काय नाही ती स्वतः बघण्याची गरज होती. पण मला असं वाटतंय मित्रांनो, कुठंतरी नगर परिषदचा भोंबळ कारभार म्हणावा लागेल, कारण की आत्तापर्यंत मी जेवढे कामं बघितले तिथपर्यंत अद्यापही मुख्य अधिकारी साहेब आणि किंवा त्यांचे कर्मचारी नगर परिषदले आत्तापर्यंत भेट दिली नाही. मला असं वाटतंय मित्रांनो, कुठंतरी नागरिकांच्या जीवाशी खेळायचं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, एक सांगायचं म्हणजे भाग सांगतो की हा रस्ता जो आहे तो अतिशय चांगला डांबरीकरण केलेला होता पण तो रस्ता आ- आ, तो रस्त्याच्या मधोमधी हा मधोमधी हा खोदकाम केलेला आहे, आपण पाहू शकताय. आणि हा रस्ता पूर्णपणे रस्ता हा खराब करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. पण त्या जी आरमध्ये ते रस्ता कुठून आहे, कसा आहे, कसं खोदलं पाहिजे, पाईप कुठनं टाकायला पाहिजे, मग आ, ह्यांना विचारलं असता तर हे असं सांगतात की हे पाईप जे टाकायचं सुरू आहे, हे पाईप हे पाईप जे टाकायचं सुरू आहे तर हे सांडपाण्यासाठी पाईप टाकायचं सुरू आहे. अ, मी ह्यांना विचारलं असतं हे कशासाठी, काही व्यवस्थित काम चालू आहे ये?
हिंदी में बात कर.
हाँ, कि किस लिए काम चालू है ये?
गटर लाइन.
गटर लाइन है, किधर की?
वो तो नहीं.
ये परमिशन ऐसी है क्या? ये बीच में से जो खोद काम कर रहे हैं आप, इसकी परमिशन है क्या आपके पास ये रास्ता खोदने के लिए?
हम्म, होगा नगर
ये रास्ता ये रास्ता कौन क- कल कौन बना के देने वाला अभी?
वो तो नगर परिषद में बात करें.
नगर परिषद बना के देंगे. इसका लेटर है क्या आपके पास? कौन है इसका मैनेजर, कौन है, कौन किसने टेंडर लिया है?
वो है ना आगे, आगे है ना, सुपरवाइजर है.
आगे है क्या? सुपरवाइजर है, क्या है उसका नाम?
और सुपर नहीं पता नहीं,
नाम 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 क्या है उसका?
वो नाम नहीं पता है, अभी नया आया है.
मित्रांनो, आपण पाहू शकताय, ह्या कामगाराला विचारलं तर सुपरवायझरचं नाव माहीत नाही म्हण- म्हणतंय. म्हणजे ह्याच्यावरून विचार करा, हा नगर परिषदचा भोंबळ कारभारच म्हणावा लागेल. कारण की एखादा चांगला रस्ता खोदून जर मधोमधीपासून जर पाईपलाईन टाकत असेल तर कोट्यावधीची निधीची काय ग आवश्यकता आहे मोहोळ तालुक्याला, तुम्ही पाहू शकताय. कारण की मित्रांनो, आता खरी गरज आता ही तुम्हाला बघावं लागणार आहे. कारण की पाहू शकता तुम्ही, हा खड्डा मधोमधच्या बाजू खोदून हे पाईप टाकायचा टाकायला लागलेत म्हणून सांगतात. पण मला असं वाटतंय कुठंतरी कोट्यवधीचा निधी ह्याला सुद्धा लागणार नाही. पण ही न विचारता, इथल्या रहिवाशांना न विचारता, न सांगता हे अशी खोदाईची कामं करण्याला परवानगी नगर परिषद देते कसं, हा मोठा प्रश्न देखील सुद्धा इथं पडलेला आहे. मित्रांनो, आपण पाहू शकताय इथले रहिवासी बी आहेत, त्यांना विचारू आपण, त्यांना काय ह्या बाबतीत माहिती आहे का? तुम्हाला या खोदकामाच्या बाबतीत काय माहिती आहे का?
नाही नाही, माहिती नाही काय.
मग कशाचा पाईप टाकायचा चालू आहे, काय चालू आहे, तुम्हाला माहिती का ह्याच्यात?
हे हे आता आम्ही इथं आल्यानंतर चौकशी केली असता हे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर म्हणून कळलं आणि त्यांनी मधून.
बर.
पण आमचं मागणी अशी आहे की ही पाईप छोटा पडतोय, पाईप मोठा टाकायला पाहिजे होता.
नाही नाही, ते पाईप टाकायला होतं बरोबर आहे, पण मला एक सांगा की ह्याच्यातनं पाणी, ह्या पाईपमधनं पाणी तुमच्या एरियाचं जाऊ शकतो तुम्हाला असं वाटतंय का?
माझे एकट्याच एका पाईपात पाईपात जाईल, बाकीच्याच जाणारच नाही.
म्हणजे तुमच्या एकट्या घराचंच पाईप पाणी तेवढं जाऊ शकतोय.
एकाच घरात पाईप जाईल, दुसऱ्या घरात जाणार नाही.
मग मुख्य अधिकारीने कुठंतरी ह्या रस्ता ह्या बाजूला व्हिजिट द्यायला पाहिजे होती का नाही?
द्यायला पाहिजे होते.
आजपर्यंत त्यांनी आले का? एवढी गॅसची पाईपलाईन टाकली, मला सांगा उद्या काय धोका एरियाला झालं ते जबाबदारी कोण घेणार?
नाही.
स- नगर परिषदच घ्यायला पाहिजे.
नगर परिषद घ्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हा.
बर, मग आता ह्याच्यात दोष कोणाचा मानावा लागेल?
नगर परिषद टेंडर करताना कसं केलं
नगर परिषदच बघायला पाहिजे ना हे सगळं.
ते हा त्यांचे कर्मचारी वगैरे आले का आजपर्यंत इथं?
टेंडर कोणी केलं ते तयार माहिती.
कोणी?
आजपर्यंत कोणच आलं नाही, डायरेक्ट खोदायला झाले ते.
मला सांगा, हे चांगलं डांबरी रस्ता होता आणि ह्याचा म- माझ्याकडे ह्याचा प्रूफ बी आहे. आ- आता ही मधोमधीपासून खोदलेला आहे, तरी तुम्हाला काय वाटतंय ह्या बाबतीत?
ते चांगलं काम वाईट करायला ते. चांगला आमचा रोड केला होता, रोडचं कडन घेतला असतं तर चालला असतं, पण रोडच्या मध्ये केल्यामुळं रोडचा बी सत्यानाश झाला आणि पैशाचं वाटोळं झालं आणि पाईपलाईन बी लहान करायला.
काय वाटतंय हो तुम्हाला ह्या बाबतीत?
याच्या संदर्भात मी दिनांक सत्तावीसला एका लग्न समारंभाच्या दिवशी माजी नगरसेवक जी जी आहेत त्यांना कल्पना दिली की बाबा संजू मोरे तिथं शेजारी पाईपलाईनचं काम चालू आहे. मग ते गटारीचं आहे काय कशाचं आहे हे आम्हाला माहीत नाही म्हणलं. मग आम्ही चौकशी केली असता त्यांनी सांगितलं ही गटारीचं पाईपलाईन आहे. मग गटारीचं पाईपलाईन असताना गटारीचा पाईप किती पाहिजे? किमान तीन फूट व्यासाची नळी पाहिजे, त्यातून ह्या भागातील पाण्याचा निचरा होईल.
मग आता ही काम जी चालू आहे, चांगला रस्ता बी खराब केलाय त्यांनी आणि कुठंतरी पाईप सुद्धा लहान टाकलं, ही योग्य वाटतंय का?
आणि डांबरीकरण आणि आणि पाईप
कारण की एकीकडे माजी आमदार म्हणून गेले की तीन हजार कोटीचा विकास झालाय, पण आता मला असं वाटतंय की नगर परिषद सुद्धा कुठंतरी विकासाच्या बाबतीत मागं आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां शंभर टक्के आहे.
शंभर टक्के नगर नगर परिषद हे लक्ष द्यायला पाहिजे होते टेंडर काढताना.
आणि आणि दुसरी गोष्ट, हा जो पाईप टाकायला लागलेला आहे ती सहा इंची व्यासाचा प्या पाईप आहे आणि तो फ्लेक्झिबल पाईप आहे. हे मुरून पडला की ती पाईप चपटवणार, पाणी कुठं जाणार पुन्हा? आणि पाईप तीन फूट व्यासाचा पाईप पाहिजे तेव्हा ह्या भागातला पाण्याचा निचरा होईल.
तुमच्या इकडे गॅसची पाईपलाईन सुद्धा देखील टाकलेली आहे, बरोबर का?
शेजारीच पाईपलाईन टाकलेली आहे. हां,
उद्या समजा ह्याचा फेरफटका काय झालं तर ह्याला जबाबदार कोणाला धरणार तुम्ही?
नगर परिषद
नगर परिषद.
न नगर परिषदला.
नगर परिषद हां. आणि मी स्वतः त्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोललो की बाबा तिथे तिथल्या भागात पाईपलाईन चालू आहे, चालू आम्हाला.
नगर परिषदच्या कर्मचारीला सुद्धा माहीत नसेल कशाचा काम चालू आहे, चालू आहे कामगाराला कोणाकडे आहे.